सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या 2026 निवडणुकीसाठी आम्ही भारतीय जनता पार्टीकडून मनोज सरगर साहेब असतील, संजय कांबळे, मी स्वतः, शुभांगीताई आणि सविता रुपनर या प्रभाग 11मधून आम्ही आमचं पॅनल उभं आहे. गेल्या अनेक वर्षापासून संजयनगर परिसर, चिंतामणनगर परिसर, कारखाना परिसर या भागातील मागील 2019ला आमच्या प्रभागात असाच आशीर्वाद देऊन कांचनताई कांबळे असतील, शुभांगीताई असेल आणि मनोजदादा सरगर असतील, त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देऊन सेवा करण्याची संधी दिली होती. त्या संधीचं सोनं करण्याचं हे काम पुरेपूर ह्या नगरसेवकांनी मागच्या वेळेला केलं. त्या नगरसेवकांनी अनेक कामं केली आहेत. गटारी, रस्ते, लाईट, पाणी अशा अनेक सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला आमचा प्राथमिक आरोग्य केंद्राचं दवाखान्याचं काम असेल, रस्त्याची कामं असतील, नाल्याची कामं असतील, तसेच आता परवाच आमच्या प्रभागामध्ये एक सुंदर हनुमानांचं मंदिर बांधलं. अशा अनेक मोठी कामं आमच्या प्रभागात झालेली आहेत. त्याचा प्रतिसाद आम्ही घरोघरी आज प्रचार करण्यासाठी गेलो असता तरी आमचं स्वागत चांगल्या प्रकारे होत आहे. कोण हार घालत आहे, आरती ओवाळत आहेत, साखर पेढे देऊन आमचं स्वागत करत आहेत. एवढा मोठा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे असं वाटतंय. येणाऱ्या 15 तारखेला निवडणुकीमध्ये कमळाचं बटन दाबून आम्हाला चारही उमेदवाराला प्रचंड बहुमताने निवडून देतील अशी मी आशा व्यक्त करतो आणि नागरिकांना आवाहन करतो की आम्हाला प्रचंड बहुमताने निवडून देऊन पुन्हा एकदा आशीर्वाद.